Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी दोडक्याची भाजी बनवतो, सुका दोडका बनवतो. घरातील काही लोकांना दोडक्याची भाजी आवडते किंवा काहींना आवडत नाही. भाजीत दोडका थोडासा गिळगिळीत असा होतो. आज आपण इथे मस्त दोडका फ्राय बनवणार आहोत. चला करूयात. तर दोडका फ्राय बनवण्यासाठी इथे मी एक तीनशे ग्रॅम एवढे चांगले ताजे हिरवेगार पाहून दोडके घेतले. दोडका थोडासा मोठा लांब सडक होता म्हणून पिशवीत टाकताना माझ्याकडून थोडासा तुटला गेला, तरी काही हरकत नाही, आपण ते तुकड्यांमध्येच करणार आहोत. दोडका घेताना ताजा हिरवागार फ्रेश पाहून तर घ्यायचाच, पण जास्त जाडसर दोडका घेऊ नये की ज्यामध्ये बी असेल. आता दोडक्याची जी वरची साल आहे ती आपण सर्व काढून घेऊयात. या पद्धतीने सर्व दोडक्यांची वरवरची साल अशी काढून घेऊयात आणि सर्व दोडके इथे मी साल काढून घेतले, धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत. पाठीमागचा आणि पुढचा देठसुद्धा असा कट करून घेतलात आणि धुवून पुसून मस्त कोरडे करून घेतले. आता दोडक्याला आपण अशा चिरा देऊन घेऊयात. एक दोन इंचा एवढे दोडक्याचे मी असे तुकडे करून घेतले आणि आता अर्धवट असे हे दोडके चिरून घेणार आहे. हे पहा, अर्धवट करून पुन्हा मध्ये अशा चिरा दिल्या आहेत. तर दुसराही दोडका दाखवते. तर असा एक तुकडा असा मध्ये घेऊन अर्धा भाग करायचा आणि पुन्हा अर्ध्या भागाला असे चिरा द्यायचे. हे पहा, या पद्धतीने सर्व दोडके आपण असे चिरून घेऊयात. दोन भागात चिरल्यानंतर मधल्या भागाला असा एक चीर द्यायचा. याच पद्धतीने सर्व दोडका चिरून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे तुकड्यांमध्ये करून घेऊ शकता किंवा चार फोडींमध्ये ठेवला तरीही चालेल. मी आधीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये असे वांग्याच्या फोडीसारखा चार फोडींमध्ये दोडका ठेवला आहे. आता यात घातली एक अर्धा चमचा एवढी हळद, अर्धा चमचा एवढे मिरची पूड, त्याचबरोबर अगदी पाव चमचा एवढं मीठ. मीठ सुरुवातीला थोडंसं कमीच घालायचं. आता हे आपण थोडंसं असं मिक्स करून बाजूला ठेवूयात. मीठ आता नाही घातलं तरीही चालेल, पण अगदी थोडंसं मीठ मी यात घातलं आहे, नाही तर मिठामुळे दोडक्यात अजून पाणी सुटतं. आता एका भांड्यात आपण एक चार ते पाच चमचा एवढे तांदूळाची पिठी घेतली. दोडक्याच्या प्रमाणाएवढी तांदूळाची पिठी घ्यायची आणि त्याहीपेक्षा कमी बेसन पीठ. चार ते पाच चमचा एवढे तांदूळाची पिठी आणि तीन ते चार चमचा एवढे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ आणि अगदी थोडंसं किंवा चवीनुसार मीठ, त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट, त्यानंतर एक चमचा एवढे मक्याचे पीठ आणि अर्धा ते एक चमचा एवढे तीळ. त्याचबरोबर घालूया अर्धा चमचा एवढा सब्जी मसाला. आणि आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. हवं तर इथे चिमूटभर हळदही घालू शकता, पण आपण दोडक्यातही हळद घातली. यात घालूया आता थोडंसं पाणी आणि थोडं थोडं पाणी करून याचा असा घोळ बनवून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने मी हे पीठ इथे असं भिजवून घेतलं.
तुम्ही जर थोड्या वेळानंतर दोडका फ्राय करणार असेल तर याहीपेक्षा थोडंसं घट्टसर भिजवलं तरीही चालेल. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर आपण आता ज्या दोडक्याच्या फोडी चिरून घेतल्या होत्या त्यावर असं मीठ, लाल तिखट, हळद असं पसरवलं होतं. आता ते मिक्स करून घेऊयात. लाल तिखट, हळद, मीठ अशा दोडक्याच्या फोडींना लावून घ्यायचं. सुरुवातीला म्हणून थोडंसं मीठ कमी घालायचं, मिठामुळे दोडक्याला असं पाणी सुटतं म्हणून मी अगदी थोडंसं मीठ घातलं. आणि आता हे हळद, लाल तिखट दोडक्यात मिक्स केल्यानंतर आता जो आपण हा घोड करून घेतला आहे यात हे दोडक्याच्या फोडी चांगल्या कोट करायच्या. हे पहा, एक दोन ते तीन फोडी अशा या बेसन पिठात, तांदूळ बेसन पिठाच्या घोळमध्ये मिक्स करायच्या आणि तव्यावर सोडायच्या. तर इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतला. आता यात घालूया एक ते दीड चमचा एवढे तेल. तेल असं सर्व बाजूने तव्यावर पसरवून घेऊयात. अगदी कमी तेलातसुद्धा हा दोडका फ्राय होतो मस्त. तेल मध्यम ते मंद आचेवर गरम झालं की दोडक्याच्या अशा फोडी सोडूयात. या पिठामध्ये घोडमध्ये चांगल्या मिक्स करायच्या आणि मिक्स करून मस्त अशा या दोडक्याच्या फोडी सोडायच्या. आता एक दोन मिनटं हे असंच राहू द्यायचं आणि दोन ते तीन मिनटानंतर आपण पलट करूयात. तर हे पहा, मस्त असा दोडका आपल्या एका बाजूने झाला आहे. आता सर्व दोडके आपण असे उलट करून घेऊयात. आता जरी हे सुरुवातीला एकमेकांना चिकटले आहेत पण नंतर हे अगदी वेगळेच होतात. चिकटल्यामुळे मस्त असे पटकन हे उलट होत आहेत. तर सर्व दोडका मी असा उलट करून घेतला. आता या बाजूने सुद्धा एक दोन ते तीन मिनटं मस्त असा फ्राय करून घेऊयात. गॅस मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा आणि मध्यम ते मंद आचेवर गॅस करून दोडका दोघंही बाजूने सारखा उलटपालट करायचा. आता ज्या फोडी नंतर टाकल्या होत्या त्यासुद्धा अशा दोघं बाजूने उलटपालट करायच्या. दोघंही बाजूने चांगला सुरेख असा रंग आला पाहिजे लालसर, तोपर्यंत हा दोडका मस्त तळून तळून घ्यायचा. आता दुसरीही बॅच याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. दोडका असा थोडासा उलथाण्याने प्रेस करायचा, म्हणजे दोडक्याचे थोडंसं पाणी असतं तेही निघून जातं आणि दोडका आतपर्यंत मस्त असा कुरकुरीत तळला जातो. आपण यात थोडंसं मक्याचं पीठ, तांदूळाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे अजूनच हा दोडका खायला मस्त कुरकुरीत असा होऊन जातो. म्हणून तळताना थोडासा असा प्रेस करून तळायचा. आता जो चिकटलेला दोडका आहे त्या फोडीसुद्धा मी अशा उलथाण्यानेच वेगळ्या करून घेते. हे पहा, सुटसुटीत असे याचे पीस करून घेतले आणि पुन्हा थोडंसं असं प्रेस करून आपण दोडका पुन्हा असा तळून घेऊयात. फार कमीत कमी तेलात हा दोडका फ्राय होतो. आमटी भात असेल, वरण भात असेल, कुठलीही पातळ भाजी भात चपाती असेल तेव्हाही आपण तोंडी लावण्यासाठी हा दोडका फ्राय करू शकतो. तर मस्त असा दोडका आपला फ्राय झाला आहे. हे पहा, कुरकुरीत असा दोडका फ्राय झाला आहे. दोडका थोडासा ओलसर आणि गिडगिडीत असतो, पण असं जर तव्यावर तळून घेतला तर खायलासुद्धा मस्त असा लागतो. तर सर्व पीस मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने आपण दुसरीही बॅच तळून घेऊयात. तव्यावर अजिबात तेल नव्हतं म्हणून अगदी थोडंसं तेल घातलं आणि जे शिल्लक राहिलेले दोडक्याचे पीस होते तेही इथे सर्व घालून घेतले. गॅस पुन्हा मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आणि मध्यम ते मंद आचेवर करूनच दोडका पलट करायचा. तर सर्व दोडके चिकटलेले होते म्हणून एकचदा हे सर्व मस्त उलट झालेत. हवं तर नंतर दोडका फ्राय होत असेल तेव्हा आपण हे पीस अशी सुटसुटीत करून घ्यायचे. तयार आहे आपला मस्त दोडका फ्राय. आमटी भात, वरण भात, कुठल्याही पातळ भाजीसोबत तोंडी लावण्यासाठी मस्त होतात. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.